संपूर्ण अकोला जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या शेख अफाम शेख अयूब या 7 वर्षीय बालकाचे अपहरण झाले असता आज 12 दिवसानंतर या निरागस बालकाचे प्रेत कुजलेल्या अवस्थेत विहिरीत सापडल्याने संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. सदर प्रकार नेमका घातपात आहे की आणखी काय याचा तपास करण्यात पोलीस यंत्रणा गुंतली आहे. barshitakli तालुक्यातील पिंजर येथील शेख अफाम आयुब बागवान वय 7 वर्ष याचे 19 डिसेंबर रोजी दुपारी अपहरण झाले. तेव्हापासून पोलीस प्रशासन रात्रंदिवस तपासात मग्न होते. उपाशी तापाशी अधिकारी कर्मचारी काम करीत आहे. सोमवारी 25 डिसेंबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दावाडे यांनी शेख अफाम आयुब बागवान या अपहरण झालेल्या बालकाच्या कुटुंबाशी भेट घेतली. त्याच्या नातेवाईकांची भेट घेऊन आपल्या शैलीत पोलीस अधीक्षकांनी विचारपूस देखील केली. तसेच आसपासच्या पांदन रस्ता, विहीर, तलाव, घनदाट झाडी यासह इतरही ठिकाणी स्वतः जाऊन पाहणी केली. मात्र त्यावेळी हा मुलगा दिसून आला नाही. पोलिसांनी आपला शोध सुरूच ठेवला असता आज सकाळी अकोला पोलीस दलातील श्वान पथक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल वाघ तसेच इतर कर्मचारी हे शेख अफाम आयुब बागवान या अपहरण झालेल्या मुलाच्या घरी पोहोचले. श्वान पथकातील श्वान हे घरात फिरल्यानंतर अकोला रोडवरील पांदण रस्त्याने 2 किलोमीटर अंतरावरील अरुण तुळशीराम गुल्हाने यांच्या शेतात असलेल्या विहिरीजवळ थांबले. पोलिसांनी विहिरीत डोकावून पाहिले असता त्यात एका बालकाचा मृतदेह तरंगताना दिसून आला. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला असता हा मृतदेह 7 वर्षीय शेख अफाम आयुब बागवान याचा असल्याचे उघडकीस आले असता गावकऱ्यांना धक्काच बसला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह अकोला सर्वोपचार रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. सलग 12 दिवसानंतर या निरागस बालकाचा विहिरीत मृतदेह मिळाला. पण नेमका हा बालक या विहिरीत पडला कसा? हा बालक पडला की त्याला कोणी मारून फेकले की पतंगीच्या मागे लागून अथवा बोर तोडण्याच्या नादात हा मुलगा या विहिरीत पडला? सलग 12 दिवस तपास करून देखील 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीत कोणी पाहिले का नाही? नेमका हा घातपात तर नाही ना? यासह इतरही प्रश्नांची उत्तरे शोधण्यात पोलीस प्रशासन व्यस्त असून संपूर्ण तपास झाल्यावरच खरे कारण काय ते समोर येईल.